हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आपलं किचन स्वच्छ आणि टापटीप दिसावं याच्यासाठी काय केलं पाहिजे आणि आपलं non modular kitchen असलं तर ते कसं सुंदर दिसेल, तर त्याच्यासाठी काही गोष्टी मी सांगणार आहे, तर ते पहा. तर पहिल्यांदा तर आपलं किचनमध्ये ना किचन ओटा हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. जो प्लॅटफॉर्म आहे ना आपला, तो नेहमी स्वच्छ, मोकळा आणि स्वच्छ असावा. त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे कचरा घाण नसावा. गॅस आपला स्वच्छ असावा. त्याच्यासाठी आपला किचन ओटा हा पहिल्यांदा तर क्लीन ठेवा तुम्ही. तर बेसिंगमध्ये जेवढेही भांडे असतील ते भांडे आपण क्लीन केले पाहिजे. जर असे साचून ठेवले ना एकदम भरगच्च, आधीच आपलं non modular kitchen आहे, आपल्या मांडणीमध्ये भांडे असतात, मग असं वाटतं इकडे भांडे तिकडे भांडे, सर्व भांड्यांचा पसारा दिसतो. त्याच्यामुळे ते एकदम असं पसारा असल्यासारखा दिसतो. मग त्या गोष्टी आपल्याला नको आहेत. तर आपल्याला हे किचन आपलं टापटीप सुंदर दिसावं, non modular kitchen, तर त्यासाठी काही गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तर आपण नेहमी किचन ओटा आहे ना हा मस्त क्लीन ठेवला पाहिजे. बेसिंगमध्ये भांड्यांचा पसारा हा ठेवत जाऊ नका. तर ते मी काय करते, तर हे बेसिंगमधले भांडे ना नेहमी वेळच्या वेळी घासून घेते. दुपारचे भांडे दुपारी, रात्रीचे भांडे रात्री. या वेळेत आपण घासून घेतले ना म्हणजे तो पसारा राहत नाही आणि आपलं बेसिंग पण व्यवस्थित स्वच्छ राहतं. आणि आपल्या बेसिंगच्या आजूबाजूचा जो एरिया असतो ना तो पण कोरडा झालेला पाहिजे. जर तो ओलसरपणा राहिला ना तिथे तर मग अजून घाण दिसतं, ओलसरपणाने असं एकदम अनफ्रेश वाटतं त्या तिथे. तर त्याच्यामुळे पहिल्यांदा तर मी भांडे घासून घेते पूर्ण. त्याच्यानंतर मग भांडे झाल्यानंतर लगेचच मी बेसिंग आहे ना घासायला घेते. बेसिंग नेहमी आपलं घासून घ्यायचं, चिकटपणा नको त्याच्यामध्ये. अगदी तो आपला जर स्टीलचा बेसिंग आहे तर स्टीलसारखं चमकायला पाहिजे, चकाचक राहायला पाहिजे आपलं बेसिंग. तर त्याच्यासाठी दोन्ही टाईम आपण असं नाही का एकदाच घासायचं, तर दोन्ही टाईम आपण हा आपला बेसिंग घासलाच पाहिजे भांडे झाल्यानंतर. कारण की तेलकट वगैरे भांडे असतात, तो तेलकटपणा बाजू लागतो बेसिंगला. त्याच्यामुळे जर आपण जेवतो तर ते ताट आपलं कसं घासल्याशिवाय ते तेलकटपणा जात नाही. त्याचप्रमाणे आपले जे तेलकट भांडे वगैरे राहतात ते बेसिंगमध्ये ठेवतो, त्याच्याने तो बेसिंग चिकट होतो आणि खराब दिसतं. जर आपण घासलंच नाही ना तर ते अजिबात चांगलं दिसणार नाही आणि तिथं चमकसुद्धा राहणार नाही त्या बेसिंगमध्ये. तर एकदम ओठून दिसण्यासाठी आपलं बेसिंग चकाचक राहायला पाहिजे, किचन ओटा चकाचक राहायला पाहिजे. तर मी असंच करते, दोन्ही टाईम बेसिंग हे घासूनच घेते. कधीच असं होत नाही की मी बेसिंग घासत नाही. भांडे झाले की पहिलं बेसिंगमध्ये एक सपरेट त्याच्यासाठी घासणी ठेवलेली असते, त्यांनी घासूनच घेते. आणि इथं सर्व मी जे बाजूचं पाणी जे उडलेलं असतं, गेलेलं असतं ना, ते सर्व पाणी काढून घेते. त्याच्यानंतर लगेच आपलं किचन जिथं आपण स्वयंपाक करतो ना तो एरिया आहे ना नेहमी क्लीन असावा. जिथं आपली खिडकी असेल, हे असं जर तुमच्या किचनला असेल ना खिडकी, तिथं मग थोडंसं ते चिकटपणा असतो. आपण जेव्हा जेव्हा स्वयंपाक करतो ना त्यावेळेस काय होतं तर कुठले ना कुठले म्हणजे डाग वगैरे पडतातच आणि उडतात आणि वरती पण अशी धूळ वगैरे साचलेली असते किचन मध्ये जी खिडकी असेल तिथं तर धूळ वगैरे, मग तिथं असं चिकटपणा येतो, तर तो सुद्धा क्लीन झालेला पाहिजे. मग आपल्याला हा धुतलाच पाहिजे का किचन ओटा? जर धुतला ना तर वेळ जाईल. मग आपण जर तो आपण जॉब करत असाल ना तर आपल्याला किचन पण स्वच्छ पाहिजे आणि आपल्याकडे वेळ पण तितकासा नसेल तर मग काय करायचं, घासणीने ना थोडीशी त्याला साबण वगैरे तुम्ही जे लिक्विड काय वापरता ते घ्या, त्याच्यावरती फक्त त्या एका घासणीने तेवढं आपण क्लीन करा आणि कोरड्या फडक्याने पुसून घ्या आधी. तर ते कोरड्या फडक्याने सर्व ती मागची स्टाईल आणि गॅस ओटा मी पुसून घेत आहे. तर असं पुसून घ्या तुम्ही पण, कारण की मग त्याच्यावरचा चिकटपणा हा निघून जाईल आणि आपल्याला धुवायची पण गरज नाही. धुतलं ना त्याच्यामध्ये अजून आपल्याला 1 तास जातो सर्व किचन ओटा घासायला काढला तर. पण मग आपण कधी महिन्यातून एकदा दोनदा करतो ती गोष्ट, पण 8 दिवसातून शक्य नाही तेवढी. तर मग मी इथं पुसून घेतला कोरड्या फडक्याने, परत तेच फडकं धुवून घेणार आहे मस्त आणि छान ओला करून परत एकदा पुसून घेणार. तर असं वाटेल की आपण किचन ओटा घासून काढलेला आहे. तर इतकं भारी दिसतं ना, म्हणजे वाटणारच नाही की आपण असं वाटतं की किचन ओटा घासून बिसून मस्त स्वच्छ केलेला आहे, असंच कोणाला पण वाटेल जे पण येतील आपल्या घरी बघणाऱ्यांना. तर मी रोज ह्या पद्धतीने माझ्या किचनची स्वच्छता करत असते आणि जागच्या जागी वस्तू ठेवल्या ना तर व्यवस्थित दिसतं. जर आपण ना सर्व इकडे तिकडे पसारा केला, भांडे नीट नाही मांडणीमध्ये लावले ना, इकडे तिकडे सर्व ठेवले ना तर ते खूप गजगज दिसतं. म्हणून मग एकसारखी व्यवस्थित भांडे लावले ना तर ते छान पण दिसतात. आणि मग non modular kitchen असल्यामुळे ना ते व्यवस्थित रचायला पाहिजे भांडेसुद्धा, आणि ते व्यवस्थित राहिले ना तर मग छान वाटतं, नाहीतर पूर्ण असं एकदम राहाडाच वाटतो किचनमध्ये आणि तो नको आहे आपल्याला राहाडा पूर्ण. आणि मेन म्हणजे तर किचन ओटा एकदम स्वच्छ झालाच पाहिजे. त्याच्यावर मोजक्याच वस्तू ठेवा तुम्ही, किचनवरती जास्त वस्तू ठेवू नका. मी इथे फक्त माठ, किट्टल, जग, परत छोटीशी आपली जी मान्य आहे ना ऑर्गनायझर, तेवढं ठेवलेलं आहे. जास्तीचा पसार मी किचनवरती अजिबात ठेवत नाही कोणत्याही प्रकारचा. तर एवढं असं किचन माझं मोकळं मी ठेवत असते. तर ह्या पद्धतीने मी मस्त छान ओटा क्लीन करून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण काय करतो, मग आपलं non modular kitchen आहे त्याच्यामुळे वरच्यावर सर्व डबे राहतात, वस्तू राहतात, तर त्या आपल्याला व्यवस्थित ठेवला पाहिजे. आता ज्या ज्या गोष्टी असतात ते इथं एक छोटीशी टोपली आहे ना, त्याच्यामध्ये माझं थोडंसं सामान असतं जे मला लागतं, तर ते इथं ठेवलेलं आहे मी टोपली, तर त्याच्यात असतं. आणि आपले डबे काय होतं त्याच्यावरती झाकणावरती धूळ पडते कुठं काय, तर नेहमी मध्ये मध्ये काय करायचं ते पुसून घेत राहायचं, जेणेकरून ना मग ते व्यवस्थित असं वाटतं की आपण कधीच पुसत नाही, घाण दिसतं. मग ते कोणी जर आलं ना बाहेरून कधी आपल्या घरी तर त्यांना वाटेल अरे किती खराब आहे आणि अस्वच्छ आहे. तर तसं नाही, तसं आपल्याला अनबॅरेस होईल आणि एकदम लाज वाटेल. त्यापेक्षा ना आपण त्याच्या आधीच ह्या गोष्टी आपण क्लीन केल्या पाहिजे. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या वेळेत क्लीन केल्या पाहिजे. हे डबे वगैरे असतील ना ते ते पटकन आपण ते पुसून घ्यायचे. मांडणीवरची थोडीफार धूळच येते साईडला किनार ज्या पट्ट्या असतात ना मांडणीच्या त्या पुसून घेतल्या पाहिजे, कारण की धूळ वगैरे असते. मग थोडंफार आपण नुसतं फडक्याने असं नुसतं हात मारलं रोजच्या रोज तरी पण क्लीन असतं. आणि मी माझं किचन स्वच्छ करताना हेच करते रोज. म्हणजे ना एकदम जास्तीचे कामं निघत नाही, जास्तीचा पसारा पण निघत नाही ना. आपण जास्त पूर्ण दरवेळेस काढू नाही शकत घासण्यासाठी, कारण की आपल्याकडे तेवढा वेळ नसतो. तर त्याच्यामुळे मग आपण हे ना रेग्युलरली करत गेलं ना थोडं थोडं तर त्या गोष्टी क्लीन राहतात. आणि जेव्हा जेव्हा डब्यातलं काही संपतं ना तेव्हा लगेच त्या डब्यामध्ये प्रत्येक गोष्ट भरू नका तुम्ही, तो आधी क्लीन करा, म्हणजे डबे पण घासले जातात, मध्ये मध्ये एक एक चेंज होतं. तर त्या पद्धतीने मी करत असते. त्याच्यानंतर आपलं फ्रीज पण आपले लहान मुलं असतील ना तर हँडल जास्त खराब होतात. तुम्ही तुमचे हँडल बघा फ्रीजचे, तेच जास्त खराब दिसतील तुम्हाला. तर सतत हात लावतात, चिकट हात सतत लागतात, तर ते हँडल जास्त खराब होतात. म्हणून मग हे ना 2-2 3-3 दिवसातून हे फ्रीजसुद्धा असं वरच्यावर पुसून घ्या तुम्ही स्प्रेनी, कॉलिन वगैरे, कारण की ते चिकटपणा ना तो निघून जाईल आणि जास्त आपले हँडल खराब होतात. आणि फ्रीजमध्ये ना सर्व सर्व व्यवस्थित ठेवा तुम्ही, ज्या ज्या गोष्टी लागतात तेवढ्या ठेवा, बाकीचं जास्तीचं एक्स्ट्राचं ठेवू नका. तर मी हेच करते आणि हे असं क्लीन करून घेत असते. आणि मुलं राहिली का मग ते खराब होणारच आहे, म्हणून मग मी लगेचच हे पुसून घेते. म्हणजे आपल्याला जर आपलं किचन स्वच्छ एकदम सुंदर दिसण्यासाठी ना आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या पाहिजे, जेणेकरून आपलं किचन खूप सुंदर दिसेल आणि कोणी पण येणारं म्हणेल अरे वा तुमचं किचन खूप सुंदर आहे. जेव्हा ही गोष्ट आपण ऐकतो ना तेव्हा खूप भारी वाटतं मनाला आणि हेच तर पाहिजे आपल्याला. आणि आपण स्वतः दुसरे म्हणण्यापेक्षा आपल्या स्वतः मनाला आपलं किचन छान दिसलं ना, प्रसन्न वाटलं ना, तर अजून तिथं छान स्वयंपाक करण्यासाठी मन रमतं, कुकिंग छान छान करतो आपण. तर तेच मला आवडतं आणि मला कुकिंग खूप जास्त आवडते, वेगवेगळे पदार्थ बनवायला किंवा स्वयंपाक बनवायला आधीपासूनच आवडतं मला, लहानपणापासून. म्हणजे प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय पण करते मी, जरी येत नव्हती त्या गोष्टीसुद्धा मी शिकले. आणि मस्त छान इथे माझं मी हे किचन असं आवरत असते. आणि तुम्ही पण तुमचं किचन छान स्वच्छ ठेवण्यासाठी ना ह्या छोट्या छोट्या गोष्टी ठेवा. असं फक्त किचनमध्ये भांडे घासून थोडंसं आवरून ते तसं नाही, तर आपण ह्या गोष्टी छोट्या छोट्या पुसून घेतल्या पाहिजे. डाग वगैरे राहिले ते पुसून घ्यायला पाहिजे, कारण की ते एकदम घाण दिसतं कधी कधी. मग आपल्याला असं वाटतं अरे आपण तर काहीच नाही स्वच्छता करत. आपले छोटे छोटे जे फ्रीजवरती जर तुम्ही छान अशा वस्तू ठेवलेल्या असतील, शोपीस ठेवले असतील, तर त्यासुद्धा तुम्ही क्लीन करत जा, कारण की त्याच्यावरसुद्धा धूळ जाते बसते. आणि मग मी असं वेळच्या वेळी हे मध्ये मध्ये राहिला ना वेळ तर ह्या करत असते, 2-2 3-3 दिवसामध्ये व्यवस्थित करून घेते. तर अशा पद्धतीने मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी रोज पाळते आणि क्लीन करत असते. त्याच्यानंतर हे असं इथे पण जे मी लावलेलं आहे शोपीस, तर इथे हे सुद्धा लगेच त्याच्यावर कशी धूळ वगैरे बसते आपल्याला कळत नाही. मग ऐन टायमाला नंतर कोणी आलं ना त्याच वेळेस धूळ दिसते, मग आपल्याला अरे आपण तर हे पुसलंच नाही, आपल्या लक्षात पण नाही. तर ही गोष्ट नको व्हायला म्हणून आपण आधीच हे पुसायला पाहिजे. तर मग असं स्वच्छ राहिलं ना तर तुम्ही पहा तुमचं किचन किती छान दिसेल. non modular किचनसुद्धाही मॉड्युलर किचनपेक्षा सुंदर दिसू शकतं जर तुम्ही व्यवस्थित ठेवणार सर्व गोष्टी तर. तर इथे मी सर्व व्यवस्थित आता पुसून घेतले, जे गोष्टी आहे ना त्या व्यवस्थित ठेवून घेतल्या. त्याच्यानंतर डबे वगैरे सर्व क्लीन केले, सर्व गोष्टी झाल्या माझ्या इथं. तर त्याच्यानंतर मग आपल्या जे असतात ना कांदे बटाटे त्याची ट्रॉली ती वरच्यावर असते ना ठेवलेली, तर त्याच्यामुळे मग आपल्याला काय होतं की ती पण व्यवस्थित, कारण की त्याच्यामध्ये कचरा वगैरे सतत असतो, त्याच्यातली काही कांदे खराब ते पण आपल्याला व्यवस्थित करावे लागतात. तर म्हटलं तेच आता करून घेऊया. तर त्यासुद्धा कसं वरच्यावर दिसतात आणि त्या पण दिसतात आणि व्यवस्थित दिसायला पाहिजे म्हणून मग मी काढून त्यांना व्यवस्थित करून ठेवते. त्यातल्या जर खराब कांदे झाले असतील व्यवस्थित व्यवस्थित ते काढून टाकणार आणि ते कांद्याचं फोत्र वगैरे पण ते असं वरचं कवच असतं ना ते पण असं खूप इकडे तिकडे घाण दिसतं, मग त्याच्यामुळे ते पण क्लीन झालं पाहिजे. मग मी आता इथे हे पण क्लीन करते, कारण की नॉन मॉड्युलर किचनमध्ये ना प्रत्येक गोष्ट वरच्यावर दिसत असते आणि जी वरच्यावर गोष्ट दिसते ना मग ती व्यवस्थित ठेवली ना तरच ते किचन छान दिसतं. म्हणून मग मी प्रत्येक गोष्ट आहे ना व्यवस्थित ठेवते, व्यवस्थित आवरून घेते आणि तिला स्वच्छ ठेवते, जेणेकरून ती समोरचा आला दिसते पण ती दिसताना स्वच्छ दिसते. तर त्याच्यामुळे मग हे कांदे पण आता मी व्यवस्थित चांगले चांगले ते काढून घेणार आणि व्यवस्थित ही ट्रॉलीसुद्धा ठेवून देणार आहे कांदे बटाटे लसूणची. तर मी आजच येताना बटाटेसुद्धा घेऊन आले होते, 1.5 किलो बटाटे आणले. त्याच्यानंतर आता फक्त मला लसूण आणि कांदे आणायचे, तर थोडे दिवस अजून हे कांदे संपले ना तर नवीन कांदे आणि लसूण घेऊन येईन मी. तर असं व्यवस्थित मी हे मस्त छान भरून ठेवते आणि भारी दिसतं ना जेव्हा आपण हे असं भरून ठेवलेलं असतं तेव्हा कांदे बटाटे लसूणची ट्रॉली भारी दिसतं. तर इथं सर्व कांदे मी आता क्लीन आणि स्वच्छ करून घेत आहे. त्याच्यावरचं जे कवच असतं ना ते खूप त्यांनी असं कचरा कचरा दिसतो, म्हणून मग ते वरच्यावर काढून व्यवस्थित क्लीन करून ठेवत आहे. तर हेच सर्व कामं आपण जर वेळेत केली आणि व्यवस्थित ठेवली ना तर आपलं नॉन मॉड्युलर किचनसुद्धा खूप खूप छान दिसेल आणि मस्त दिसायला सुंदर दिसते. तर त्याच्यामुळे मग मी ह्या गोष्टी माझ्या किचनमध्ये ठेवते, किचन सुंदर दिसावं म्हणून ह्या किचनमध्ये ह्या गोष्टी मी आवरत असते नेहमी. तर आज तुम्हाला हे दाखवायचं होतं की आपलं किचन स्वच्छ ठेवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कराव्या जेणेकरून आपलं किचन सुंदर आणि छान दिसेल. तर हेच आता पटकन मी हे सर्व क्लीन करते आणि तुम्हाला पूर्ण माझ्या किचनचं लुक दाखवते की किचन कसं दिसतं मस्त. तर चला मी हे पटकन आता निवडून घेते.
कांदे. आणि त्याच्यानंतर मग माझं किचन जे मी आवरलं छान मस्त, तर ते तुम्हाला मी दाखवते. आणि अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमचं किचन स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा, जेणेकरून कोणीही तुमच्या घरी आलं ना तरी बघणाऱ्याला वाटायला पाहिजे की अरे वा, खूप छान तुमचं किचन आहे. आणि मला तरी खूप जण आता जेवढे जेवढे येऊन गेले ना, ते तरी घरात येऊन मला बोललेलेच आहे की खरंच तुम्ही खूप छान किचन ठेवलेलं आहे, भांड्यांची मांडणी खूप छान केलेली आहे आणि खूप भारी ठेवलं आहे सर्व गोष्टी. तर पसारा वगैरे अजिबात दिसत नाही. अजून मला खूप जण बोललेले आहे, त्याच्यामुळे मग मला अजून भारी वाटतं. तर माझ्या घरी हळदी कुंकू किंवा इतर कार्यक्रम पण असतात ना, त्यावेळेस पण बाया आलेल्या त्यावेळेस हेच बोललेलं आहे की खरंच खूप छान, खूप सारे भांडे आहे, पण ते भांडे पण व्यवस्थित आणि क्लीन मस्त ठेवलेले आहे व्यवस्थित. तर लहान मुलं जरी असली ना तरी पण आपण ह्या गोष्टी जर व्यवस्थित ठेवल्या ना तर मुलांना पण सवय लागते आणि आपण पण व्यवस्थित सर्व ठेवलं ना तर पसारा होत नाही ना, आपलं किचन खूप छान दिसतं. तर चला मी पटकन तुम्हाला आता माझं पूर्ण किचन दाखवते. तर इथं पाहू शकता बेसिंग क्लीन केलेलं आहे मस्त. इथे वरती बघा, इथे सुद्धा धूळ अशी जमते ना, इथं बघा किती चकाचक दिसतंय. तर इथं सुद्धा क्लीन करून घेतलंय. परत गॅस माझा इतका छान दिसतोय आणि इथे ह्या सर्व वस्तू, तर असं माझं छान मस्त किचन दिसतंय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.